साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त देगलूर शहरामध्ये भव्य मातंग परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. या मातंग परिषदेसाठी राष्ट्रीय मातंग समाजाचे राष्ट्रीय नेते मंदा कृष्णा मादिगा यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. तर ही मातंग परिषद कशा पद्धतीनं घेण्यात येणार आहे व मातंग परिषदेसाठी काय रूपरेषा आहे, यासाठी ॲडव्होकेट NG. Suryavanshi, Subhash Allapurkar व ईश्वर तलवारे आणि मारुती मोरे व तुकाराम सूर्यवंशी, शंकर गायकवाड सह अनेक कार्यकर्त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात परिश्रम घेत आहेत. तर चला बघूया आपण पुढील रूपरेषा कार्यक्रमाची कशा पद्धतीची आहे. तर ॲडव्होकेट NG. Suryavanshi यांच्याशी आपण भेटूया. नमस्कार सर.
नमस्कार.
तर देगलूर शहरामध्ये अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त मातंग परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. तर ही मातंग परिषद कशा पद्धतीची आहे आणि मातंग परिषदेसाठी कोण उपस्थित राहणार आहेत, नेमकं मातंग परिषद घेण्यामागचा उद्देश काय आहे, तर याबद्दल आपण काय म्हणाल?
हां, जय लहुजी, जय अण्णा. महाराष्ट्रातील तमाम जनतेंना आवाहन करण्यात येते की देगलूर, जिल्हा नांदेड येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती निमित्तानं अनुसूचित जाती वर्गीकरण परिषद आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी या कार्यक्रमास राष्ट्रीय नेते आदरणीय मंदाकृष्णा मादिगाजी हे उपस्थित राहणार आहेत आणि त्यांचं मार्गदर्शन लाभणार आहे आणि त्यांच्यासोबत अनेक मान्यवरसुद्धा उपस्थित राहणार आहेत. तरी आपण या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं हजर व्हावं. आदरणीय मंदाकृष्णा मादिगा यांचं भव्य सत्कार आयोजन करण्यात आलेलं आहे आणि विविध क्षेत्रातील आणि विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना चं सुद्धा इथे मार्गदर्शन लाभणार आहे. तरी आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि ग्रामीण भागातील संपूर्ण समाज बांधवांना नम्रपूर्वक विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, एवढी विनंती करतो.
समाज बांधवांना जय लहुजी, जय भीम, जय शिवाजी. मी सुभाष नागोराव अल्लापूरकर, मातंग समाज समन्वय समिती मराठवाडा अध्यक्ष, देगलूर. देगलूर या ठिकाणी दिनांक 30/8/2025 रोजी डॉक्टर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती व अनुसूचित जाती उपवर्गीकरण मातंग परिषद या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. या मातंग परिषदेला मातंग समाजाचे भूषण आमचे नेते आदरणीय मंदाकृष्ण मादिगाजी साहेब, पद्मभूषण पुरस्कार प्राप्त, हे उपस्थित राहणार असून सर्व समाज बांधवांना त्यांचं मार्गदर्शन होणार आहे. गेले काही वर्षापासून आरक्षणाचा लढा सत्ताधारी पक्षासोबत लढत आहोत, परंतु आत्तापर्यंत या ठिकाणी आमच्या समाजाला कोणी न्याय दिलं नाही. परंतु आदरणीय मंदाकृष्ण मादिगा साहेबाच्या नेतृत्वाखाली भारतामध्ये तेलंगणा आणि कर्नाटक या ठिकाणी मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षण यांच्या नेतृत्वाखाली मिळालं. त्याचा आधार घेऊन या ठिकाणी देगलूरला आम्ही त्यांचं मार्गदर्शन ठेवलेले आहे. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार आम्हाला आरक्षण देण्यासंदर्भात कोर्टानं आदेशित केल्यानुसार इथल्या सरकारनं आम्हाला आरक्षण देऊन न्याय द्यावा याकरिता हा मातंग आरक्षण परिषद ठेवलेला असून सर्व समाज बांधव आपण या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून मातंग समाजाची एकता, बंधुत्व दाखवण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. जय भीम, जय लहुजी, जय शिवाजी.
मी ईश्वर लक्ष्मण तलवारे येणाऱ्या 30/8/2025 या रोजी वार शनिवार, स्थळ सिद्धेश्वर मंगल कार्यालय येथे ठीक 11 वाजता आयोजित कार्यक्रम डॉक्टर कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त आरक्षण वर्गीकरण परिषद या विषयावरील मार्गदर्शक मंदकृष्ण मादिगा यांचा मोठा सत्कार व त्यांचा मार्गदर्शन सर्व जनतेस लाभणार आहे. तरी सकल मातंग समाज व सर्व समाज बांधव ठीक 11 वाजता सिद्धेश्वर मंगल कार्यालय येथे येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि कार्यक्रमाला पाठबळ द्यावे ही विनंती.
Warnecha Wagh या लाईव्ह चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.